आपण बाळासाहेब ठाकरेंचे नातू हा आदर वेगळा, पण त्यामुळे तुमचे आम्ही फॅन नाही. उद्धव ठाकरेंचे तुम्ही चिरंजीव आहात म्हणून आम्ही तुमचे फॅन नाही. आपण वरलीतनं आमदार, मंत्री सगळेच म्हणून आम्ही तुमचे फॅन नाही. पण एक मुलगा म्हणून ज्या वेळेला आपल्या वडिलांना 40 लांडग्यांनी घेतलं होतं तेव्हा एकच होता, एकच आदित्य ठाकरे शंड ठोकून उभा होता. समय से पहले हादसों से लड़ा हूं मैं, अपनी उम्र से कई साल बड़ा हूं. बाळासाहेब ठाकरेंना आम्ही बालगंधर्वमध्ये बोलताना पाहिलं. आम्ही तुमचे फॅन आहोत, आम्ही तुमचे चाहते आहोत. आम्ही काँग्रेस पक्षामध्ये जरी असलो तर तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचे, आपण बाळासाहेब ठाकरेंचे नातू हा आदर वेगळा, पण त्यामुळे तुमचे आम्ही फॅन नाही. उद्धव ठाकरेंचे तुम्ही चिरंजीव आहात म्हणून आम्ही तुमचे फॅन नाही. आपण वरलीतनं आमदार, मंत्री सगळेच म्हणून आम्ही तुमचे फॅन नाही. पण एक मुलगा म्हणून ज्या वेळेला आपल्या वडिलांना 40 लांडग्यांनी घेतलं होतं तेव्हा एकच होता, एकच आदित्य ठाकरे शंड ठोकून उभा होता आणि त्यांच्या दारात जाऊन म्हणलं होतं, ये रे किती दम आहे तेवढं सांग. त्या व्यक्तीचे आम्ही फॅन आहोत. एका वडिलाला आपला मुलगा कसा समोर येतो आणि खरं शिवसेनेचा वाघ काय असतो हे तुम्ही आमच्या या राजकारणी पिढीला दाखवलं, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. तुमच्यासाठी साहेब दोन लाईनी आठवल्या आम्हाला. समय से पहले हादसों से लड़ा हूं मैं, अपनी उम्र से कई साल बड़ा हूं.